आता RB BOYES चालले जेवण करायला. बरेच अण्णाकडनं पार्टी आहे फोनबद्दल. तब्बल महेश काकाला अर्धा तास थांबल्यानंतर आता नंबर आला. भाऊ धन्यवाद. आता मोकळं ताट आलेलं आहे, लवकरच येत भरलेलं तुम्हाला ताट दाखवू आम्ही. तर सुका भाकरी, सुका पाटील किती भाकऱ्या खातो तो मोजा फक्त. 2 3. दोन भाकरी कमी जाते. तर आमच्या ग्रुपमधला दुसरा सुका पाटील कुठं घेऊन चालला चोरून. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आता RB BOYES चाललेत जेवण करायला. बरेच दिवस प्लॅन चालला होता जेवायला जायचं जेवायला जायचं. तर आज आम्ही साईनाथ खानावळला चाललोय. ह्याच्या आधी पण गेलोय, ही दुसरी वेळ आहे. सौरभ आहे, सचिन आहे. सचिन फुल पॅक झालाय. सुमित पुढंच आहे, बाणेरमध्ये गाडी घेऊन गेलाय. आणि महेश आणि निरंजन पण आहे. तर बघ चला पुढं बघू कसं काय जेवण आहे काय. ह्याच्या आधी गेलोय, बेस्ट जेवण आहे. तर एकदा पुन्हा चला. तर काहीतरी खोल डिस्कशन चाललंय. तर आम्ही आलोय सूसमध्ये, बकासूरच्या गावात. बकासूरला काय बघाय बिगाय जायचं नाही आपल्याला, ते पुन्हा कधीतरी भेटायचं बकासूरला. तर आज आपल्याबरोबर आहे सुका पाटील, सौरभ तात्या मोहोळ, सुका पाटील. तर आज हे चालले आहेत, कुठे चाललोय आपण विसरलो. खानावळ, खानावळ, साईनाथ खानावळ. समाधान कुठलं रे विसरलो.
साईनाथ.
साईनाथ खानावळ. बरेच खानावळ आहेत, बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे आम्ही. पण आज चालू आहे साईनाथ खानावळवरती सुका पाटलाला घेऊन. आता किती भाकऱ्या खातोय हे तुम्हाला दाखवलं जाईल. फक्त मोजायची तयारी ठेवा तुमच्याने, ऐकायची तयारी. दिवाळी आलेली दिसते, फटाके वाजलेले आहेत. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात जाओ. सचिननी दिवाळीची नवीन खरेदी केलेली आहे, पण ते आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही काय खरेदी केलं ते. आणि सुमित भाऊचं लग्न ठरलंय. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सुमित भाऊचं लग्न ठरलंय आणि साखरपुड्याला या, सांगतो तारीख सांगतो. तर खूप दिवसात ना इकडं आलोय, काय काय नवीन नवीन झालंय कळना झालंय. पुण्य की चाय. खूप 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 दिवस झाले या गोष्टीला. काय वेगळं केलं तुम्ही? तिकडूनच बरं होतं. शिव्या मी काढतो ब्लॉग, तू दे शिव्या.
पुढचा पण रस्ता तिकडं.
तर आता बिटवाईच्या समोर थांबलोय. सचिन शेठ, सौरभ शेठ, सुमित शेठ येतात. गड्डेश क्रमांक 2, गड्डेश क्रमांक 1 येतोय. निरंजन आणि हा पुढे आला बघा. सुमित शेठ आलेले आहेत थार घेऊन आणि तो सचिनवर चिडलेला आहे. बाकीचं तू घे ब्लॉगमध्ये सचिन. ही ऑथॉरिटी महेश दादा कट्टाले, आणि निरंजन दादा वट्टाले, सॉरी.
दोन छपरी मित्र. जेवले का? जेवले का? जेवले का? सांगा पटकन.
आता जेवायला चाललोय.
जेवले दर
अरे RB BOYES बोलवले, RB BOYES बोलवले,
चालू केलंय का?
जेवले असते ना, जेवले.
कुठे बोलवलंय? साईनाथ खानावळ.
चालू आहे.
कोण कोण आलंय?
फेमस ब्लॉगर.
मी गोरा दिसतोय याच्यात.
तर आता आम्ही पोचलोय साईनाथ खानावळपाशी. या दोन माणसांनी येऊन टेबल तर काही बुक केलेलं नाहीये.
टेबल बुक केलाय.
जोड्यानं मारायच्या लायकीचे आहेत, पण जाऊ दे आता.
अख्ख्या आपल्यानंतर 25 जण आले आहेत.
साईनाथ खानावळ अजून दोन गड्डेश, गड्डेश क्रमांक 1, गड्डेश क्रमांक 2. नवीन फोन, नवीन फोन, नवीन फोन.
पडन पडन.
अण्णाकडनं पार्टी या फोनबद्दल.
आजचा खर्च अण्णाकडून.
खोलून दाखव, खोलून दाखव, खोलून दाखव, खोलून दाखव.
टॉपचाच टॉपचाच आहे.
धर नीट धर, काढ नीट काढ.
कसं आहे?
पवार करतात तो टॉपचा विषय, जाऊ दे.
साधा सुद्धा नाही.
US ला गेला होता शर्ट आणाय.
बोलणं काल रात्री घेतला, आज रात्री. चावी दाखव, चावी दाखव.
तर ह्याच मोबाईलची पार्टी सुमित देणार आहे असं आमच्या कानावर आलंय, म्हणून आम्ही आज साईनाथ खानावळला पोहोचलोय.
एक मोबाईलचा विषय, 7 तारखेला भाऊंचं साखरपुडा आहे, लक्षात ठेवायचं. तारीख मला कळली आज.
तर तब्बल महेश कटाले अर्धा तास थांबल्यानंतर आता नंबर आलाय आमचा भाऊ, धन्यवाद. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. गर्दी बघा.
आज मला गर्व होतो त्याच्यावरती.
पहिल्यांदा असं झालंय कुठला तरी प्लॅन केला आणि जागा बिगा भेटली लगेच आम्हाला, कारण महेश बराच वेळ आधी येऊन थांबला होता.
इसके मुंह पे मार रे तो मेरे पे अच्छा
ऐकू असती
चमक चलो.
आता मोकळं ताट आलेलं आहे, लवकरच यात भरलेलं तुम्हाला ताट दाखवू आम्ही. सुमित शेटला चिडचिड करत होता, पण सचिननी त्याला गाडीत गेल्यानंतर प्रेमान समजून सांगितलं आणि इकडे घेऊन आलाय. बरोबर सुमित?
जमलं ना सुमित? गाडीमध्ये सगळं व्यवस्थित.
अनाउन्समेंट करून दे ना अजिंक्य.
हा, जेवताना जास्त बोलू नका.
येते. सुका पाटील किती खाणार आज भाकऱ्या?
आणि सगळ्यांना एकच प्रश्न पडला की सुका पाटील भाकऱ्या खाणार किती? तर सुका पाटील तुम्ही भाकऱ्या किती खाणार?
ऑर्डर घेतात भाई.
एक अंडा थाळी आणि पाच पाच आहे ना, 1 2 3 4 5, 5 चिकन थाळी विथ लेग पीस. हा, अंडा थाळी मसाला बिसाला सेम असतो. हे ए ए ए हा एकमेव माणूस आमच्यासोबत असा आहे जो कुठे जाऊ दे फक्त अंडच मागतो.
हा हा ए दाखव दाखव.
याला अंडच पाहिजे नसतं.
मोठा राकेश.
हा हा नुसतं अंडा झाली पाहिजे.
दिसायला नुसता मोठा राकेश आहे, एकदम नाजूक कळी आहे ती.
कच्ची कली.
तर सुका भाकरी, सुका पाटील किती भाकऱ्या खातो तर मोजा फक्त.
2 झाल्या, 3,
2 3
4,
अंडे अंडे 5, बस बाकी का बाद में लेगा.
5.
और 6 6 ठीक आहे, चलो 6.
ठीक आहे. छ छ छ सुका वाटी.
तर हा सुका पाटील आहे, 6 भाकऱ्या. आता रस्सा घेऊन ये रे, रस्सा ना भाऊ, रस्सा.
शेरवा पाणी दाखी. शेरवा घेऊन शेरवा.
तर
ए एवढं दाखवू नको, नजर लागेल. चल.
पाटील तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल?
जेवताना बोलू नये एवढंच सांगायचं मला.
बरं ठीक आहे, पाटलांचे बोल अनमोल.
जास्त दाखवू नको म्हण, नजर लागेल. पोट बीट जास्त, एक भाकरी कमी आहे सांग त्याला.
तर पाटलांनी सुरू केले.
खाल्ल्या ना त्याने तेवढ्या भाकऱ्या. तर प्रत्येक ताटात एक लेग पीस आहे. टेस्ट खरंच चांगली आहे. चिकन चांगलं शिजवलंय, महत्वाचं म्हणजे पाणी घेतलं आता. खरंच टेस्ट एकदम उत्तम आहे. चिकन चांगलं शिजवलंय, सगळ्यांना आवडलंय पण. ए चांगलं आहे का सांगा?
चांगले चांगले.
अंडावाल्याला अंडा कसं लागतंय?
काय चांगलं.
त्याला काय हो, लग्न ठरलंय, सगळं गोडच लागणार आता.
तुम्हाला शेट मस्त छान जेवण आहे. आता जरा खातो, आपण बोलू नंतर.
ए सारखं कॅमेरा नको दाखवू इथे, एक ते दोन भाकरी कमी जातील मग.
Sorry sorry.
तर आमच्या ग्रुपमधला दुसरा सुका पाटील.
अजून कसलं भात आहे?
रस्सा होता, रस्सा होता.
होतो का?
तर हा सुका पाटील फक्त नावाला बदनाम आहे, हा खरा सुका पाटील.
आपण वेगळ्या प्रकारचा भात खातोय.
सुका पाटील काहीतरी बोलतात.
खाली भात, याला खाली भात म्हणतात. दाखव रे, याला खाली भात म्हणतात.
अशा तऱ्हेने सर्वांचं जेवण झालेलं आहे. मस्त वाटलं जेवण. गर्दी बरीचशी आहे, पब्लिक बघा. महेश, कसं वाटलं जेवण?
काय बोलायचं यार, झणझणीत.
हा एक आमच्या ग्रुपमधला चिकन प्रेमी आहे. चिकन मटन सगळं लागतंच त्याला. तर आता बिल भागवतोय महेश दादा कटाले.
ते काय ठेवल्या एकदम खायचं.
कमी नाही पडलं पाहिजे, घरी घेऊन जावा. ए हो, कुठं घेऊन चालला चोरून? सुका पाटील गावलाय, सुका पाटील गावलाय. त्याला मालकांनी पकडलेलं आहे. चला हो, thank you. चला धन्यवाद. अजून पण बरेचसे लोक वेटिंगला आहेत.
कमी आलं पोट केवढं आहे बघितलं का तुम्ही?
तर आता जेवण बिवण झालंय, मस्त जेवण होतं. हा ब्लॉग आपण इथंच थांबवू. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नवीन पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. तर चला आता धन्यवाद.